मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला. माऊलींचे हे अलौकिक असे शब्द आणि आपल्याला हे शब्द एक लोकप्रिय अभंग या रूपाने जास्त माहिती आहेत, नाही का? आणि त्याचं कारण अर्थातच पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं अप्रतिम संगीत आणि लता दिदींचा तेवढाच अलौकिक असा स्वर, यामुळे हा अभंग आपण मनात अगदी जपून ठेवलेला आहे. त्या मोगऱ्याचा गंध दरवळत असतो आपल्या मनात नेहमीच. तर या अभंगाबद्दल बोलत असताना सुरुवातीला मला आपल्याला सांगावंसं वाटतं की शब्द हा प्रांत, म्हणजे आपल्याला असं वाटू शकतं की शब्द म्हणजे हा प्रांत कुणाचा, तर कवी, गीतकार, साहित्यिक यांचा. प्रथमदर्शनी ते योग्यही असेल, पण संगीतकाराला सुद्धा शब्दांचा किती सखोल विचार करावा लागतो हे आजच्या उदाहरणावरून आपल्याला कळणार आहे. म्हणजे शब्दाचा अर्थ जर अगदी सखोल कळला नाही तर संगीत कसं द्यायचं असा प्रश्न पंडितजींना नेहमी पडत आलेला आहे. आणि अर्थात गायकासाठी सुद्धा शब्द तेवढेच महत्त्वाचे आहेत. यशवंत देवांनी शब्दप्रधान गायकी असाच शब्द वापरला आहे सुगम संगीतासाठी किंवा भावगीतांसाठी, नाही का? त्यामुळे सूर, ताल, लय हे गायकासाठी महत्त्वाचे आहेतच, पण भाव आणि शब्दोच्चार हे सुद्धा तेवढेच अचूक असावे असा आग्रह त्या काळातल्या सगळ्याच गायक संगीतकारांचा असायचा. त्या लता दिदी असतील, सुधीर फडके असतील, यशवंत देव असतील, पंडित हृदयनाथजी असतील. तर आता येते आजच्या विषयाकडे. तर हा जो अभंग आहे यातली पुढची ओळ काय आहे? इवलेस रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी. गगनावरी नाही, गगनावेरी. पंडितजींना इथेच प्रश्न पडला या एका मात्रेसाठी, की गगनावेरीचा अर्थ काय? म्हणजे गगनावरी हाच अर्थ आहे का वेगळा अर्थ आहे म्हणून ती मात्रा आलेली आहे? आणि मग म्हणजे एका मात्रेसाठी त्यांनी किती शोध घ्यावा. आणि त्यांना सवयच होती की जाणकारांशी, अभ्यासकांशी चर्चा करायची. त्याप्रमाणे प्राध्यापक राम शेवाळकर असतील, शंकर अभ्यंकर असतील, गोनी दांडेकर असतील, या सगळ्यांशी बोलणं झालं आणि ते निष्कर्षाप्रत आले. काय होता निष्कर्ष? तर गगनावेरी म्हणजे काय, तर गगनापर्यंत, आकाशापर्यंत असा अर्थ घ्यायचा. इथपर्यंत तर कळलं, काम झालं नाही. त्यांना पुढचा प्रश्न असा पडला की वेलू हा शब्द का आला असेल? वेल कशासाठी? झाड, वृक्ष, तरू, कारण वेलाला आधार लागतो ना, मग वेल कशाला घ्यायचा?
तर त्याचंही उत्तर त्यांनी शोधायचा खूप प्रयत्न केला आणि बऱ्याच प्रयत्नानंतर वि. स. खांडेकर यांच्याजवळ त्यांना उत्तर सापडलं. वि. स. खांडेकरांनी पत्रानं ते उत्तर धाडलं बरं का. म्हणजे आजच्यासारखी ही कुठलीही सोय नव्हती हातात जी आपल्या असते आज. ती असूनही आपण एवढे प्रयत्न खरंच करतो का? तर पण पंडितजींनी इतके म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा ज्याला म्हणतात, एका अभंगातल्या एका चरणातल्या एका शब्दासाठी केली होती. आणि फोनही नाही, पत्रानं उत्तर धाडलंय. आणि उत्तर काय होतं तर आत्मरूपाचा आधार घेऊन आत्मज्ञानाचा वेल हा गगनापर्यंत गेलेला आहे. तर इतकं सुंदर हे उत्तर, इतकी सुंदर प्रक्रिया. आणि यातनं आपण काय शिकायचं की पाट्या टाकायच्या नाही आहेत बाबांनो. स्वतःला सांगितलं पाहिजे आपण सगळ्यांनीच की ही आपली कलेची परंपरा आहे. आपण वरून काय घेऊन आलोय हे कमी जास्त प्रमाणात असेल, आपापल्या परीनं मात्र आपण 100% दिले पाहिजेत. हे यातनं आपण नक्कीच शिकायला हवं असं मनापासून वाटतं. कारण आपल्या महाराष्ट्राला, मराठी भाषेला एवढी मोठी साहित्य संगीताची परंपरा आहे आणि ती आपल्याला हे सगळं शिकवते आणि आपण ते शिकत राहिलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? आजचा भाग कसा वाटला? मी तर आपल्याला असं सुचवेन की खूप महत्त्वाचा विचार आहे हा. अधिकाधिक सर्वदूर पोचवाच आणि गायकांपर्यंत खास करून पोचू देत. कारण काही गाण्याच्या कार्यक्रमातून गगनावरी असा शब्द मी ऐकलेला आहे आणि म्हणून गगनावेरी म्हणण्याची काळजी ही गायकांनी घ्यावी शक्यतो, म्हणून हा पोचायला हवा, शक्यतो नाही घ्यायलाच हवी, म्हणून हे पोचायला हवं. आणि हा विचार, ही मालिका पोचवत राहा, भेटत राहू. नमस्कार.